नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सुट्टी असल्यामुळे मी आलो आमच्या कुलदैवत असणाऱ्या तुकाई मातेच्या पूजेसाठी. जेव्हा मी म्हशींना आमच्या माळावर नेत होतो तेव्हा या म्हशींना काय कोणास ठाऊक कोणत्या गोष्टीचा इतका आनंद झाला की ते वावरात चरण्यासाठी खूपच जोरजोरात पळू लागल्या. मी म्हशी कुठे गेल्या हे पाहण्यासाठी इकडे तिकडे पाहत होतो, तर या म्हशी पहा आमच्या वावरामध्येच कुठेतरी लपून बसल्या होत्या. मी त्यांना नंतर शोधून सुद्धा काढले. घरी येताना मी आलो आमच्या एका शेतामध्ये. काल झालेल्या पावसामुळे शेताची ओल किती प्रमाणात अजूनही कायम आहे ते पाहण्यासाठी मी येथे आलो होतो. आजसुद्धा पहा मी आलेलो आहे आमच्या मित्र आर्यनच्या शेतामध्ये. आजसुद्धा ते मकेची काढणी करत होते. मला पाहताच हे कोकरू माझ्याकडे धावत माझ्यासाठी खेळण्याकडे येत होते. त्यानंतर मी दुपारी आलो आमच्या शेतामध्ये, जेथे मी आमच्या मुगाच्या शेंगा काढत होतो. पहा इतक्या प्रमाणात मुगाच्या शेंगा आहेत आमच्या शेतामध्ये. त्यानंतर 4 वाजता मी व सर्व आमचे खेळाडू माळरानावर बॅटबॉल खेळण्यासाठी आले. सर्व खेळाडू खेळण्यासाठी सज्ज होते, परंतु मध्ये खेळता खेळताच आमचा चेंडू हरवला. थोड्या वेळानंतर तो गावला सुद्धा. हा चेंडू कुठे गमला ते आम्ही शोधत होतो, तेव्हाच आम्हाला हा आमचा जुना चेंडू सुद्धा गावला. त्यानंतर मी आणि माझी सर्व टीम पुन्हा घराकडे परतलो. आणि घरी येताना मी आज पुन्हा एकदा घेऊन आलो आमच्या म्हशींना ओढ्यावर पाणी पिण्यासाठी. तर उद्या आहे माझा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त मी क्रिकेटच्या महामुकाबल्याचा व्हिडिओ टाकणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.